खरं तर आज आठ नंबर प्रभाग जो आहे, हा प्रभाग अतिशय भारतीय जनता पार्टीला पोषक असा हा प्रभाग आहे. भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनात्मक काम या भागामध्ये आहे. त्या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत अमित धात्रसजी, हे या मंडळामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे निवडणूक आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नंदू परबजी असतील आणि या संपूर्ण जबाबदारी या महानगरपालिकेची ज्यांच्याकडे आहे असे नाना असेल, त्या सगळ्यांशी चर्चा करून प्रत्येक प्रभाग आणि या प्रभागामध्ये कोणीतरी निवडणुकीसाठी प्रमुख त्या प्रभागाचा असावा असं काल त्या दोन्ही नेत्यांशी बोलल्यानंतर लक्षात आलं आणि म्हणून आज या आठ नंबर प्रभागाच्या निवडणुकीचा प्रमुख.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.